बेदर्दी से प्यार का ही सहारा न मिला, सहारा न मिला, ऐसा बिछड़ा हो मुझसे दोबारा न मिला.
दात निसक्या अय मोठलं दातस ना तुम्ही अण्णाला पप्पाला बलाय आणवत.
अरे ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम नरम कभी गरम गरम कभी नरम नरम गरम गरम गम गम ही.
अरे गाण्या नको म्हणून लवकर जा तुम्ही अण्णाला पप्पाला बलाय आण लवकर व कामस व लवकर जाव.
काय कामचं मस्त गाणं म्हणत बसना सर मी.
बसना नासस तू आडा पण नासस कव्वन आडा पण नासस जाऊ पशी उठना असस जाऊ पशी अंग देईन आजू आडा पडी गिना असस फरचीवर. काय कामधंदा करवा रे?
काय कामधंदा करवा?
काय कामधंदा करशी मला काय आवरून उरू लागवा, भांड घसवा, काय करू लागवा.
ए बाग बोल बाग बोल म्हणी सगळी इज्जत ना भाजीपाला कर देशी बका सगळा फालुदा कचरा कचरा कर देशी तू. आता सरपंचनी निवडणुकला मला उभा ना असं ना गाव मनी इज्जत माहित का?
मा भांड घसावरी अशा इज्जत जात
नको कडे बाई किती भांड घासायला लागली मनी काय इज्जत या.
मला आता ना वाटत तुम्ही काही इज्जत सगळी इज्जत की काढणार असस.
हे ती थोडी पाच ती तर दे मग.
अरे दात नको निसकू आणि गप तू दात अण्णा पप्पाला दादाला बला आणवा वरा वरा लवकर जा रे.
दिल जिगर नजर क्या है मी तर तुनी साठी दात बी देसू.
तुला आता फुक्कट बी कोणी घेणार विकत बी कोणी मागणार ना. उरका उठ आणि जा लवकर तुला अण्णा पप्पा दादाला बलाय आणव. उठा.
अया अक्का मम्मी मस्त झोपला असं ना मी मस्त आराम करी रही ना असं. तू तर तसं न जुवत ना माणूस जरा सांग टाक ना आता.
कशा काय झोपू वाटत तुला? थंडी ना महिना असं थंडी ना महिना मग थंडी वाजले राणी गोधड दे. आणि तू कुशाल फरचीवर आडा पण असंच तुला फरची थंडी ना वाजत का रे? फरची थंडी ना लागत तुला.
थंडी ना महिना मग थंडी वाजय माना दादा मोठला सर तेनामुळे मला थंडी ना वाजत.
उठा आता जर उठता असताना फटाफट देना लावसू बरं. तीन मग उठ आणि निघ. एक दोन तीन.
हे कुरकुरी तायलं गोल्या गोल्या तायलं कता ताल लाटलं.
ताय मरी नतल नको कलू बर का तुना तुना तांपा.
हे अरे बो गोल्या आम्ही तुला वाला दोस्त ना बाळा अशा चावळस का तू?
तवा पशी म्हणा दोस्त तस तू बोयना कुठला आणि आवलाद ना आता भिकार तो दोस्त ना बनालत मी.
मी मग का चोटच मला बनाडी घे ना दोस्त.
नाल बो तू आतून दल तुला तुला काम पादो का ताण नको देऊ. एक तर बेकार टेन्शन मला.
हा? <laughs> काय टेन्शन भो तुला?
आला भो मी त्याल म दायना ना ब दबली मला त्याल म काड्या भो. आज मला काहीतरी झाला होत आलं.
नको नाराज हो मग. <laughs> मी तुला जादू दकाडू का जादू?
दादू
हा मला बेकार जादू करता येई भो.
दकाल मग तेवढाच टाइम पाच वय जाई.
कोणता जादू दकाडवा? आय तुम्ही हात नेली कुरकुरी देता कशी गायब कर मी.
ओय भो कुलकुली वरला झाडू नको दकाडू, दुसला झाडू दकाड दुसला.
हे दुसरा जादू काय ना आलं? आय कुरकुरी देना बरोबर जादू दकाड तुला.
मनी नक्कल नको करत जाऊया तू.
आला तोल मै निगी दाय बला.
तरी त्याच्यात नक्कल करायला मनी वाली निघता आतून मला जाऊ दे त्याल मग एक तर ना डोका पिली जायल तर.
हे आवर काव काव लय लय काय ना बडा इकडा टेन्शन नको घेऊ. तुरी कुरकुरी घेईन पैना जाणार आम्ही तुझी नक्कल बी करणार ना. दे जादू करता काढ लय दे रा दे ना पैना जाणार बडा विश्वास ना तुमला आता. <laughs>
दल पळू नको बर का इज्जत मग.
आता पा कशा गायब करा मी. ओम फाट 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 फाट.
अय दातीच्या मनी कुलकुली दे, मनी कुरकुरी घेऊन गायब करणार होता आता तू तूच गायब होऊ गया. मी आता मनी मम्मी कडे नाव सांगी दे तू.
Twelve seconds later.
एक नंबर होती इकडा कुरकुरी, एकदम भारी लागली. हे म्हणे फेवरेट कुरकुरी होती. फुकटनी कोणती का वस्तू राही ना गोडच लागल.
नरा ओ
बोलला
आजू मस्त दात निस्कसन काय हासस काय नाट निस्कस. नर लाना उलूसा पोऱ्यापाशी कुरकुरीस काय पस नरा तू तुला काय लाज.
मला लाज ना वाटत, मज्जा वाट.
काय वय ना या मोठ्या डोकानी काबर कुत्रीनी सारखी एवढी राहिनी सस. हाव तुला दात निसक्या पोऱ्यानं मनी पोऱ्यापाशी कुरकुरीस काईन परिवना. कशा तरी मनी पोऱ्याला शाम काढी रेनल कुरकुरी कारकुरी घेईन तर हाव बिंडोक जाताना ते पशी कुरकुरी गी पळा. हा? जाऊ दे मग बरबर वय गया ते मागला वर्ष ना का दोन वर्ष जया तुला मनापाशी पाच रुपया घेऊन याल त्या वापस देईल ना त्या बरबर वय गयात मग सगळं येडसत वाटत हाय गरम. होय मी एक रुपया कोणला सोडत ना तुला पाच रुपया सोडू का? बरबर वय गयात आम्ही घर मारून डा तू. सगळं सगळं येडसत सगळं सगळं येडसत. दोन वर्ष जया तीन वर्ष जया पसू पैसा घे गिन्याल पाच रुपया तरी दिनी ना तो पाच रुपयाला काय किंमत होती. आणि आता वनीस घरपर्यंत डोका लावा आणि पोऱ्यापाशी पाच रुपयानी कुरकुरी काय गिरा गी पण त्यातलं घर डोका लावा ही लागली ती शानी मोठा डोकानी. नरगडा तुला अण्णाला बोलावा धान्याला.
मी अण्णापर्यंत गयाच ना मला आता पोऱ्या काय गया उलूसा ते पण कुरकुरी गिन पैवन आम्ही घर. बरा मी काय म्हण मना दात निसक्या पोऱ्या माहित न, त्याला एखादी पोर पाय ठेवलं, त्याला लगन करनास स काय एखादी पोर आ पाय टाक मग एखादी वय या वर्ष बुजी टाकू रा. चाले चाले तशा फोन कर बर का मला. आ ठेव मा.
अण्णा काय चहा पाणी कॉफी बिपी आणू का तुला? हा?
नको रे भो, जवानी वा, चला जेवण बिवण करू चला.
अक्का मम्मी उकाव अण्णाला वाढ, पप्पाला वाढ. अण्णा पप्पाला दादाला भूक लागी गई वय. वाह वाह, लग्न नाव सांगतास कडकडी उठी बसना दशा बावचळी उठना तो. वा चाल पटकशी अण्णाला.
सोन पाया का कशा दात निसक्या लग्न करा करता फापडी उठना दशा काय कॉफीन चाय इचारी रहीना, मला पाणी विचारत ना कॉफीन चाय विचारी ना तो मला लग्न करा करता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडना होईना भाऊजवन तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हॉट्सअपला नक्की शेअर करा बर का. व्हॉट्सअपला नक्की शेअर करा, आत्ता शेअर करा. तवच दात निसक्यानी लग्नानी पत्रिका भेटे बर का बो.